मित्रांनो, आज आपण निफ्टी अँड बँक निफ्टीचं वीकली अनालिसिस करणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, इथे निफ्टी 50चा 15 मिनिटाचा चार्ट लावलेला आहे आणि इथे तुम्हाला बॉक्स कधी दिसत असेल तर आपण आपल्या Telegram चॅनलला प्रोव्हाइड केलेला होता आणि ती इंट्राडेची रेंज आपण इथे सांगितलेली होती. आता भरपूर जणांना असा प्रश्नही पडला होता की या रेंजला ट्रेड कसं काय करायचं, तर मेन्शन केलेलं होतं क्लिअर की रेंजच्या वर किंवा खाली मार्केट जातंय तर त्यानुसार आपल्याला एक ट्रेंड पाहायला मिळेल. आणि जसं मार्केटने ब्रेक केलं तर तुम्ही पाहू शकता त्या बॉक्सच्या टॉपला इथे रजिस्टन्स घेतला आणि मार्केट खालच्या साईडला आलं. तर मित्रांनो, आता आपल्याला पुढच्या वीकमध्ये कशा प्रकारे मार्केटला ट्रेड करायचं आहे, तर आपण इथे पाहू शकतो की एक अप ट्रेंड आलेला होता आणि याचा आता हा डाऊन ट्रेंड दुसऱ्या दिवशी आला होता. नियर अबाउट 50च्या खालपर्यंत मार्केट इथे डाऊन झालेलं होतं. आता येणाऱ्या वीकमध्ये आपल्याला एक रेंज इथे पाहायला मिळते मित्रांनो. कधी आपण इथे तिला मार्क करून घेतलं तर या प्रकारची एक रेंज आहे की ह्या रेंजमध्ये कधी मार्केट ओपन झालं तर आपल्याला इथे साईडवेज मार्केट पाहायला मिळेल. याच्या वर किंवा खाली मार्केट गेलं तर आपल्याला एक मोठा ट्रेंड इथे पाहायला मिळू शकतो. आणि जे हे ब्रेकआउट झालेलं होतं हे जेन्युअन आहे का? जेन्युअन असेल तर मार्केट इथून सपोर्ट घेऊन परत वरच्या दिशेला जाईल मित्रांनो. कधी हे फेक ब्रेकआउट असेल तर इथून एक आपल्याला डाऊनफॉल सुद्धा पाहायला मिळेल. आता खालच्या साईडला आलं तर आपल्या लेवल काय असणार आहे मित्रांनो? पहिली एक लेवल ही पाहायला मिळेल की 22,273 आणि त्यानंतर आपल्याला पुढची लेवल इथे पाहायला मिळेल की ती आहे 22,182 आणि त्यानंतर 22,000ची राऊंडअप लेवल सुद्धा आपण इथे पाहू शकतो कधी मार्केट खालच्या दिशेला येतं. आणि त्याचप्रमाणे कधी मार्केट हे वरच्या दिशेला जायला लागलं तर मित्रांनो पहिली लेवल तर आपल्याला इथे जवळपास आहे ना 629ची पाहायला मिळेल. त्यानंतर नियर अबाउट आपल्याला 700च्या आसपास एक लेवल भेटेल आणि त्यानंतर आहे ना 760च्या आसपास आपल्याला इथे एक लेवल पाहायला मिळेल. या प्रकारे आपण येणाऱ्या वीकमध्ये निफ्टीला ट्रेड करू शकतो. फक्त या रेंजमध्ये मार्केट राहिलं तर इथे साईडवेज राहण्याची शक्यता आहे. आता आपण ऑप्शन चेन काय सांगते ते पाहून घेऊयात. तर मित्रांनो, इथे निफ्टीची ऑप्शन चेन लावलेली आहे आणि कधी तुम्ही इथे पाहिलं तर आता आपल्याला असं दिसतंय की 22,500 ते 22,600 या ठिकाणी या 100 पॉईंटमध्ये खूप पोझिशन बनलेलं आहे. म्हणजे 2,56,000, 1 लाख, 2,34,000, म्हणजे हा स्ट्रॉंग सप्लाय झोन आहे. मार्केट इथपर्यंत आलं तर इथून सेल ऑफ येण्याची शक्यता आहे. मार्केटने 22,600च्या वर जात नाही तोपर्यंत आपल्याला इथे एक ट्रेंड पाहायला मिळणार नाही. त्याचप्रमाणे कधी तुम्ही सपोर्ट पाहिला मित्रांनो तो 22,400वर म्हणजे नियर अबाउट तिथे मार्केट क्लोज झालंय तिथेच आणि 22,300वर इथे सपोर्ट आहे. पण कधी तुम्ही अजून एक वेगळ्या पद्धतीने कधी पाहिलं मित्रांनो तर 22,500वर सुद्धा पुट साईडला पोझिशन बनलेलं आहे आणि 22,400च्या खाली मार्केट कधी ड्रॅग झालं ना तर हे 22,500 वरचे जे पुट रायटिंग केलेली मित्रांनो ते इथून एक्झिट व्हायला सुरुवात होतील तर आपल्याला खाली शार्प फॉल पाहायला मिळेल. पण जोपर्यंत 22,600च्या वरती मार्केट जात नाही तोपर्यंत इथे आपल्याला स्ट्रॉंग बुलिश ट्रेड पाहायला मिळणार नाही, कारण इथे सप्लाय तर ह्या झोनमध्ये येऊन मार्केट अटकायची शक्यता राहील. आता आपण बँक निफ्टीला नेक्स्ट वीकमध्ये कशा प्रकारे ट्रेड करू शकतो ते पाहून घेऊया. इथे बँक निफ्टीचा चार्ट लावलेला आणि इथे सिमिलर बॉक्स दिलेला होता मित्रांनो आणि तिथेही सुद्धा आपल्याला एक परफेक्ट वन साइडेड 400 ते 500 पॉईंटचा ट्रेड पाहायला मिळाला आहे. Telegram वर आपण इंट्राडेच्या लेव्हल आणि अशा प्रकारचे काही प्राइस ॲक्शन बनत असली तर आपण हे नेहमी टाकत असतो मित्रांनो. जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली, पण तिथे कोणीही कॉल आणि पुटसाठी जॉईन व्हायचं नाही. तिथे कोणत्याही प्रकारचे कॉल आणि पुट दिले जात नाही. फक्त प्राइस ॲक्शन आणि मार्केटच्या रिगार्डिंग काही असलं तरच ते तिथे प्रोव्हाइड केलं जातं. नेक्स्ट वीकसाठी आपण कशा प्रकारे ट्रेड करू शकतो मित्रांनो, इथेही आपल्याला जवळपास जी रॅली आली होती मित्रांनो त्याचा डाऊन फॉल आलेला दिसतो आहे. आता हा जो तिथे आलेला आहे तर इथे आपल्याला एक सपोर्ट पाहायला मिळतो आणि मार्केटने तिथे सपोर्ट घेतलेला आहे. मग इथली कधी आपण रेंज आयडेंटिफाय करायचा प्रयत्न केला मित्रांनो तर या ठिकाणी आपल्याला ही एक रेंज इथे पाहायला मिळते की त्या रेंजमध्ये कधी मार्केट असलं तर हे साईडवेज राहील, म्हणजे नियर अबाउट 500 पॉईंटची रेंज आहे. तुम्ही वरती सेल करू शकता, खाली बाय करू शकता, पण स्टॉप लॉस तुम्ही तुमच्या रिस्क टू रिवॉर्डनुसार लावू शकता. बँक निफ्टीमध्ये कमीत कमी 80 ते 60 पॉईंटचा स्टॉप लॉस लावला तर तुम्ही ती होणारी व्होलॅलिटी असते त्यामधनं वाचू शकतात मित्रांनो. कधी मार्केट खालच्या दिशेला आलं तर मार्केट कुठपर्यंत येऊ शकतं आणि कुठे कुठे ते सपोर्ट घेऊ शकतं किंवा आपलं टार्गेट काय असेल खालच्या साईडला, तर फर्स्ट टार्गेट मित्रांनो आपल्याला इथे पाहायला मिळतंय की जे असेल 47,700 आणि त्यानंतरचं पुढचं टार्गेट असेल मित्रांनो नियर अबाउट 47,400च्या आसपास. तर हे मोठे टार्गेट आपल्याला खालच्या साईडला पाहायला मिळू शकता येणाऱ्या वीकसाठी. आणि मार्केट सिमिलर वर गेलं तर आपलं पहिलं टार्गेट 800च्या आसपास असेल, 48,800. त्यानंतर राऊंड फिगर मित्रांनो, कारण राऊंड नंबर आहे तर इथून मार्केट प्राइस ॲक्शन बनवायची हमखास गॅरंटी असते, ते आहे 49,000. आणि त्यानंतर शेवटचं टार्गेट कधी तुम्ही मला विचारशाल पुढच्या वीकसाठी तर ते आहे 49,200. आणि यानंतर काही अपडेट होत असेल गॅप किंवा गॅप डाऊन जास्ती मोठ्या प्रमाणात झालं तर आपण ते आपल्या Telegram ग्रुपला नक्की प्रोव्हाइड करू. आता ऑप्शन चेन आपल्याला काय सांगते ते थोडक्यात पाहून घेऊ. इथे मित्रांनो बँक निफ्टीची ऑप्शन चेन लावलेली आहे आणि तुम्ही कधी पाहिलं तर सप्लाय झोन कुठे मित्रांनो आपल्याला सगळ्यात जास्ती पाहायला मिळतो तो आहे 48,400 पासून तर 48,600 पर्यंत. आणि आज तुम्ही पाहिलं असेल मार्केट गॅप अप ओपन झाला आणि तिथूनच फॉल झाला, कारण तिथे सप्लाय मित्रांनो जो वर 600च्या वर जात नाही ना तोवर आपल्याला इथे मोठा ट्रेड पाहायला मिळणार नाही. ज्याप्रमाणे मी तुम्हाला लेवल दिला आहे तर पुढे 800 वर रजिस्टन्स दिसतंय आणि राऊंड नंबरवरच आपल्याला पुढे 49,000 वर रजिस्टन्स पाहायला मिळतंय. सपोर्ट कुठे घेऊ शकतं मार्केट? आता जवळपास सपोर्टवरच आहे, जे आहे 48,200. ते ब्रेक केलं तर 48,000वरच आहे आणि त्यानंतर मोठा सपोर्ट हा 47,500च्या नियर अबाउट दिसतोय मित्रांनो. त्यामुळेच एक लक्षात ठेवायचं आहे की 400 ते 600चा तो झोन आहे तो सप्लाय झोन आहे. त्या झोनच्या आसपास आलं तर आपण इथे सेलिंगची पोझिशन बनवू शकतो. तो झोन कधी ब्रेक केला तर आपल्याला इथे एक मोठी रॅली पाहायला मिळू शकते. अशाच प्रकारचं अनालिसिस कधी तुम्हाला आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. भेटूया लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. धन्यवाद.